सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने अथवा वास्तव्याने पावन झालेल्या ठिकाणी या मंदिराची उभारणी झाली आहे. त्यामुळे समस्त महानुभाव पंथीय भाविक भक्ताचे ते श्रद्धास्थान बनलेले आहे. अशा मंदिराचा वर्धापन दिन हा श्री पंचावतार उपहार महोत्सव म्हणून साजरा करण्यात येत असतो. त्यामुळे रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी तालुक्यातील निमगाव सिन्नर येथील सांगळे वस्तीवरील श्री चक्रधर स्वामी मंदिरात हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या मंदिराला तसा खूप जुना इतिहास जोडला गेलेला असून या मंदिराची सर्व देखभाल सध्या येथील सांगळे कुटुंबीय करत आहे. शेकडो वर्षांपूर्वीची परंपरा असलेल्या या मंदिरात महोत्सवानिमित्त पहाटे देवास मंगल स्नान घालून विडा अवसर करत सकाळी 9 वाजता धर्मसभा घेण्यात आली. त्यानंतर महोत्सवास उपस्थित असलेल्या संत महंत वासनिक ज्येष्ठ श्रेष्ठ आचार्य कीर्तनकार यांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास गुरुवर्य आचार्य श्री मानेकर बाबा शास्त्री, श्री मोठे बाबा अकुलनेकर, श्रीधर बाबा सुखेनेकर, भोले राजमुनी अकुलनेकर, उमेशराज महानुभाव, पवनदादा पंजाबी, कृष्णराज बाबा विध्वंस, घनश्याम कानेराज शिवलीकर बाबा आदींसह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी हरिभक्त पारायण पूनमताई वारुंगसे यांनी कीर्तनरूपी सेवा अर्पण केली. तर यानंतर उपहार आरती करून उपस्थित भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. महोत्सवात मनेगावच्या माजी सरपंच सुनंदा बाळासाहेब सोनवणे यांनीही आपली उपस्थिती दर्शवली. सदरील महोत्सवाचे आयोजन प्रकाश रामभाऊ सांगळे, संजय रामभाऊ सांगळे, भूषण प्रकाश सांगळे, अमोल संजय सांगळे, कृष्णा प्रकाश सांगळे तसेच कॉन्ट्रॅक्टर मनोज बाळकृष्ण सोनवणे यांनी केले होते. मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात हा उपक्रम साजरा करण्यात आला. SN न्यूजसाठी सचिन सोनवणे.
आज निमगाव सिन्नर या ठिकाणी चक्रधर उपहार कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व संत महंत आचार्य यांच्या उपस्थितीमध्ये चक्रधर उपहाराचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आमचे बंधू प्रकाश सांगळे तसेच संजय सांगळे यांनी हरिभक्तपरायण पूनमताई वारुंगशे यांच्या अतिशय सुंदर आणि भावपूर्ण अशा प्रकारचे जे काही विचार आहेत हे कीर्तनाच्या रूपाने त्यांनी व्यक्त केले. त्यांना साथ देणारे हरिभक्तपरायण श्रावणीताई आव्हाड, हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज आव्हाड यांनी देखील एक चांगल्या प्रकारची गायनाची साथ त्यांना दिली. त्याचबरोबर सर्व महंतांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न झालेला आहे. त्यानंतर आध्यात्मिक अशा प्रकारची आरती सादर केल्यानंतर महंतांचं मार्गदर्शन देखील या प्रसंगी सर्व भाविक भक्तांना लाभलेलं आहे.
महाराज आणि भगवान श्री चक्रस्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विशेषांची इथे स्थापना केलेली आहे.
शेकडो वर्षासून हे मंदिर असूनही आजही अनेक भावी भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्याचं हे कार्य करत असतं. परंपरेने हे देवस्थान चालवत आलेलं आहे. पूर्वी मानेकर मंडळी या देवस्थानचे सांभाळ करत होते, परंतु नंतरच्या काळात सन्मान्य श्री प्रकाश भाऊ सांगळे यांनी स्वतःच्या जागेतून या मंदिरासाठी जागा दिलेली आहे आणि अतिशय छान प्रकारे इथे या मंदिराचा संपूर्ण परिवार त्यांचा संवर्धन करत आहे आणि दररोज इथे येणाऱ्या भाविकांना एक वेगळा अनुभूती प्राप्त होते आणि त्यानिमित्तानंच आज प्रकाश भाऊ आणि त्यांच्या पूर्ण परिवाराने श्री पंचावतार उपहार करण्याचे इथे आयोजित केलेलं आहे. या कार्याला परिसरातूनच नाही तर सर्व दूरदूरून संत महंत मंडळी आलेली आहे. त्याचप्रमाणे कीर्तनाचाही कार्यक्रम इथे संपन्न झाला आणि प्रत्येक भाविकाला माझं एवढंच म्हणणं आहे की आपण इथे यावं आणि इथे येऊन आपल्या मनोकामना पूर्ण करून घ्याव्यात. खऱ्या अर्थाने जीवाला आत्मशांती लाभण्याचं हे ठिकाण आहे आणि इथून नक्की आत्मशांती लाभून आपल्या जीवनाचा उद्धार होतो अशी खात्री आम्हा सर्व भाविकांना आहे. प्रकाश भाऊ आणि हा संपूर्ण परिवार या कार्यासाठी अत्यंत निष्ठेने कार्य करत आहे, त्यांनाही धन्यवाद देतो आणि मी इथे थांबतो.
या ठिकाणी हा वर्धापन दिन संपन्न झालेला असून हे मंदिर अतिशय जुन्या पुरातन असून या ठिकाणी निमगावातील भक्तजन मानेकर परिवार यांनी हे मंदिर पूर्वीच्या काळामध्ये स्थापन केलेलं असून आता त्यांचे व्यवस्थापक सध्या सांगळे परिवार आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांची व्यवस्था आहे. चांगल्या प्रकारे इथं भक्त लोक येतात आणि चांगल्या प्रकारे ते मंदिराची देखभाल ठेवतात. भक्त लोकांना उपदेश चांगल्या प्रकारे या मंदिरातून दिला जातो आणि अतिशय हे मंदिर पुढे भाविक काळामध्ये समाजासाठी पंथासाठी अतिशय उज्ज्वल अशी या मंदिराची परंपरा होत राहील आणि पूर्वी आहेच. भगवान श्री दत्तात्रय प्रभूंचं चरणांकित पाषाण या मंदिरामध्ये प्रस्थापित केलेलं असून सर्व भक्तांची मनोकामना पूर्ण करतील. दत्तात्रय प्रभूंची ख्याती आहे का दत्तात्रय प्रभूंचं दर्शन झाल्यानंतर काही ना काही ते जीवाला लाभ होतोच असं दत्तात्रय प्रभूंचा वर असल्यामुळे या मंदिरात सर्व भक्तांनी यावं आणि या इथे येऊन आपले मनोकामना पूर्ण होतील दर्शन घेतल्यानंतर, अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करून या वर्धापन दिनाच्या निमित्त शुभेच्छा व्यक्त करतो.
ज्या नामे पृथ्वी समूळ तारली ते नाम वाच्य वसो, ज्या रूपे सागरात मजा समजली ते रूपध्यानी असो. अशा युक्तीप्रमाणे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पवित्र आणि पावन भूमीमध्ये हा जो वर्धापना दिनानिमित्तचा जो काही कार्यक्रम आपण इथे साजरा केला <clears throat> ते ग्रामस्थ म्हणजे प्रकाश रामभाऊ सांगळे यांच्या या मंदिराचे सुंदरपैकी हे उद्घाटनाचं अर्थात वर्धापन दिनानिमित्त जो काही उत्सव साजरा केला त्यामध्ये माझी कीर्तन रूपी सेवा इथे देण्यात आलेली आणि या सेवेमध्ये अनेक संत महंत आणि आजूबाजूचे भाविक मंडळी आहेत आणि या सुंदर अशा कार्यक्रमाला सर्वांनी ग्रामस्थांनी जी साथ दिली अशी साथ कायमस्वरूपी त्यांची या मंदिराच्या कार्यक्रमासाठी मिळत राहू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि त्याचबरोबर माझी आई अर्थात सुनंदाबाई सोनवणे या देखील यांनी मला ही कार्यक्रमाची सेवा उपलब्ध करून दिली, यांचे आभार व्यक्त करते. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानते आणि लांडगे काका यांचे आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे लांडगे मावशी आणि ह्या मावशी यांचे देखील आभार व्यक्त करते. आणि असंच पुन्हा पुन्हा हा उत्सव घडत राहो आणि या उत्साहातून अनेक लोकांना प्रेरणा मिळत राहो की आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी कसे होते हे लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न माझा असेल आणि करत राहीन. धन्यवाद.